डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधान कोणीही बदलू शकत नाही ही काळ्या दगडावरची रेख. आनंद परांजपे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रवक्ते आणि समन्वयक यांची ग्वाही. विरोधी पक्षाकडून विशेषतः काँग्रेस पक्षाकडून प्रचार चालवला जातोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली घटना बदलली जाणार आहे असा खोडसाळ प्रचार विरोधकांनी सुरू ठेवला आहे. मुळात काँग्रेसच्या काळात 106 वेळा घटना दुरुस्ती करण्यात आली. 6 वेळा भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्ये असताना घटनेत दुरुस्ती केली गेली, परंतु ती देशाच्या भवितव्यासाठी. 370 कलम हटवलं गेलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विरोधकांकडून ज्यावेळेस मोदींनी 400 पारची घोषणा केली तेव्हापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानात बदल होणार आहे असा अपप्रचार करून लोकांची माथी भडकवायला विरोधकांनी सुरुवात केली आहे. प्रत्येक कार्यकर्त्यांनी प्रत्येक घराघरात जाऊन हा जो अपप्रचार आहे तो खोडून काढला पाहिजे. आणि महायुतीतील घटक पक्षांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही त्यांच्या भाषणात सांगितले आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्याही प्रकारचं संविधान बदलले जाणार नाही, तरीसुद्धा हा जो प्रचार चालू आहे त्याला कुठेतरी आता प्रत्येक कार्यकर्त्यांनी घराघरात जाऊन प्रचार करून जनजागृती केली पाहिजे, विकास कामाची पावती दाखवून दिली पाहिजे, असं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते आनंद परांजपे आणि माजी खासदार यांनी केले. काल ते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या डोंबिवली येथील कार्यकर्ता मेळाव्यामध्ये बोलत होते. Bureau report, Dombivli fast.
या कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये केलंय, त्यांचा विजय तर निश्चित आहे, पण हा विजय एवढा दैदिप्यमान पाहिजे की भारतामध्ये टॉप 5 मताधिक्याने तरी कल्याण लोकसभेचा महायुतीचा खासदार हा विजयी झाला पाहिजे. हा संकल्प आपल्याला या महायुतीच्या मेळाव्यामध्ये करायचा आहे. मगाशी संविधानाबद्दल चर्चा झाली. एक गोष्ट आपल्या कार्यकर्त्यांना देखील सांगतो की एक सिलेक्टिव्ह नॅरेटिव्ह हा विरोधी पक्षाच्या नेत्यांकडनं सेट केला जातो की ज्या दिवशी आपण घोषणा दिली अबकी बार 400 पार, त्या दिवशी विरोधी पक्षाचा प्रत्येक नेता, मग तो राहुल गांधी असतील, प्रियांका गांधी असतील, शरद पवार साहेब असतील, सर्वच नेत्यांनी एक नॅरेटिव्ह सेट केलाय की यांना 400 पार ही खासदारांची संख्या परमपूज्य बोधिसत्व महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलंय ते बदलण्यासाठी पाहिजे.
तू करतो
हा एक नॅरेटिव्ह विरोधी पक्षाकडनं खोडसाळपणे सेट केला जातो. हा आपल्याला खोडून काढायचा असेल तर आपल्याला देखील माहिती पाहिजे. या देशाचं संविधान परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला दिलं ते 26 नोव्हेंबर 1949ला आपण अंगीकृत केलं आणि 26 जानेवारी 1950ला ते अंमलात आलं. हे संविधान कोणी बदलू शकत नाही. भारताची एकात्मता आणि अखंडता या संविधानामुळे आहे आणि जोपर्यंत भारत देश आहे तोपर्यंत परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आपण बदलू शकत नाही. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. अनेक आपल्या भाषणांमधनं आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी देखील केंद्राचे गृहमंत्री माननीय अमित शाह साहेबांनी देखील सांगितलं की भारतीय जनता पार्टी, NDA मधले सर्व घटक पक्ष हे संविधानाच्या प्रती कटिबद्ध आहेत. कधीही मागासवर्गीय समाजाचं, मागासवर्गीय जमातीचं, ओबीसीचं आरक्षण हे सरकार किंचित देखील धक्का त्याला देणार नाही. आपण इतिहासामध्ये गेलात तर घटनेमध्ये घटना दुरुस्ती होते आणि आत्तापर्यंत 106 वेळा घटना दुरुस्ती झाली, त्यातली 80 वेळा ही काँग्रेसचे पंतप्रधान ज्या ज्या वेळेला होते, म्हणजे पहिली घटना दुरुस्ती ही 18 जून 1951ला झाली, ज्या वेळेला भारताचे पहिले पंतप्रधान माननीय पंडित जवाहरलाल नेहरू होते. त्यानंतर लाल बहादूर शास्त्रीजी असतील, स्वर्गीय इंदिरा गांधी असतील, स्वर्गीय राजीव गांधी असतील, स्वर्गीय PV Narasimha Rao असतील, ते अगदी मनमोहन सिंगांच्या काळामध्ये सातत्याने या घटनेमध्ये दुरुस्ती करण्यात आली. आणि सर्वात धक्कादायक घटना दुरुस्ती जर कधी झाली असेल तर ती इमर्जन्सीच्या काळामध्ये 42वी घटना दुरुस्ती होती, ज्याच्यामध्ये आपले मूलभूत हक्क देखील संविधानाने जे आपल्याला दिले हे इमर्जन्सीच्या काळामध्ये काँग्रेसनी काढले. ही निवडणूक लोकसभेची निवडणूक होत आहे. या निवडणुकीमध्ये आपल्याला निर्णय करायचा आहे की देशाचं नेतृत्व विश्वामध्ये सर्वात लोकप्रिय असलेले आपले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी साहेबांच्या हातामध्ये आपण देणार का इंडिया आघाडी ज्याचा पंतप्रधान पदाचा उमेदवार देखील आजपर्यंत निश्चित झालेला नाही, हा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. आपल्याला हा निर्णय घ्यायचा आहे की ज्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांचा हेवा नुकतंच JP Morgan एक इंटरनॅशनल फायनान्शियल मोठी कंपनी आहे, त्याचे CEO आहेत जेमी डेमिन, आणि त्यांनी आपल्या इंटरव्ह्यूमध्ये हे वक्तव्य केलं की अमेरिकेला असा कणखर प्रेसिडेंट पाहिजे, अशा प्रकारचं जाहीर उद्गार त्यांनी आपल्या पंतप्रधान पदाच्या नरेंद्र मोदी साहेबांबद्दल केले.